नमस्कार. अमृतवाहिनी प्रवरेच्या तीरावर अकोल्यात प्रवरा महोत्सव संपन्न होतोय आणि हे आयोजन केलंय रुद्रा प्रतिष्ठाननं, दत्ता नवले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. खरं तर आज 24 तारीख माझा वाढदिवस आहे. योगायोगानं आज त्याचा सुरुवात आहे, त्यामुळं मी इथं आलो आणि या प्रवरा महोत्सवाची सुरुवात झाली. स्वच्छता केली त्यांनी, रोषणाई केली, फटाक्याची आतषबाजी आहे आणि उद्या 25 तारखेला इथं 101 जोडपे इथं पूजेसाठी बसणार आहेत आणि संध्याकाळी प्रवरेची महाआरती 7-7:30च्या दरम्यान आहे. मी सर्व तमाम अकोलेकरांना आणि परिसरातील जनतेला विनंती करतो की या महोत्सवाला भेट द्या, या महाआरतीला भेट द्या आणि प्रवरामाईबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की ज्या प्रवरामाईनं आपली तहान भागवली, शेती फुलवली, नगर जिल्ह्याचं हे वैभव उभं राहिलं ते फक्त त्या प्रवरामाईमुळं. तर आपण सर्वांनी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. हा प्रयत्न रुद्रा प्रतिष्ठान आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं, त्यांना मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आणि नदी प्रदूषणापासून वाचवणं, नदीला घाण होणार नाही, बाकी स्वच्छता राखणं ही आपली जबाबदारी, हे पण ह्या निमित्तानं संदेश देऊया. धन्यवाद.
लोकांच्या हितासाठी हे काम झाले पाहिजे.
रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं आज प्रवरा महोत्सवाचं अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
ते करून घेताना आपण लक्ष ठेवू. आपण सगळेजण आपल्याला कोणतेही काम बंद करायचे नाही किंवा त्यातलं वेगळी अपेक्षाही नाही.
मी प्रथमतः रुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो की हा जो काही प्रवरा मातेचा परिसर या ठिकाणी स्वच्छ करून प्रवरा मातेविषयी आपल्या आयुष्यामध्ये त्या मातेचं ऋण व्यक्त करणं की ज्या मातेने या नगर जिल्ह्यामध्ये अनेकांचे प्रपंच फुलवले, अनेकांना त्या ठिकाणी अन्न पाण्यामध्ये उभं करण्याचं काम या मातेने केलं आणि म्हणून त्या मातेविषयी आज या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्तानं त्या ठिकाणी या भावना सगळी लोक
बाबा कोणत्या ठेकेदाराने आपल्याला चहा पाजावा ही सुद्धा अपेक्षा नाही. पण जे इस्टिमेट असेल त्याप्रमाणे क्वालिटीचं काम व्हावं, चांगलं काम व्हावं, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने खरं तर दत्ताचं मनापासून कौतुक करतो, त्याचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
यानंतर डॉक्टर
व्यक्त करतायत, त्याबद्दल मी मनापासून रुद्रा प्रतिष्ठानचे आभार मानतो. प्रयागराजचा अत्यंत असा कुंभपर्व या ठिकाणी सुरू आहे आणि या कुंभपर्वाच्या काळामध्ये अनेक लोक या ठिकाणी उद्या महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी या ठिकाणी येणार आहेत आणि त्या निमित्तानं आज हा सगळा परिसर स्वच्छ पाहून निश्चितपणे प्रवरा मातेच्या या ठिकाणी स्नान करून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या समाधानाने या ठिकाणी साजरा करतील.
इथे सगळे रुद्र प्रतिष्ठानचे जेवढे काही कार्यकर्ते आणि सभासद असतील त्यांना माझी एक नम्र विनंती राहील. मला मी सत्ता ज्यावेळी स्वीकारलं नाही त्यावेळी सगळ्यांनी कोणी नावही ठेवलं असेल, कोणी हसलंही असेल, का म्हटले पण बावनकुळे इथं नाहीत. पण मी महिला मोर्चामध्ये काम करत असताना आमच्या प्रदेशाध्यक्ष होत्या उमाताई खापरे, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हार घ्यायचा नाही, शाल घ्यायची नाही, घेतले तर वह्या घ्या, पुस्तकं घ्या, 100 रुपयाचे हार आणि 100 रुपयाचा बुके हे सगळं आता वाया गेलं.
अकोलेकरांना विनंती आहे की अशा प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम वारंवार ज्यावेळेस अकोल्यात होतात तेव्हा आपण सगळ्यांनी या प्रतिष्ठानच्या किंवा सदस्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं, जेणेकरून अकोले शहराला वेगळ्या प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण अकोले शहरात पाहायला मिळेल, अशा या भावना आमच्या सर्वांच्या आहेत आणि म्हणून या सामाजिक कार्यात आमचा सुद्धा या निमित्ताने सहभाग राहणार आहे.
काका, माझी तुम्हाला विनंती आहे, दिली तर पुस्तकं द्या, दिली तर वह्या द्या. या वह्या गरजू लोकांना आम्ही महिला मोर्चाने 2.5 लाख वह्या गोळा केल्या होत्या.
पुन्हा एकदा रुद्रा प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो, त्यांच्या सर्व सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
मी ज्यावेळी जिल्हाध्यक्ष होते त्यावेळी मी कधी कोणाचा हार तुरा घेतला नाही. आणि
अगस्त्य ऋषींच्या पतित पावन स्पर्शाने पावन झालेल्या या प्रवरामाईच्या भूमीमध्ये आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने हा प्रवरा महोत्सव आयोजित करण्यात आला. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम या रुद्रा प्रतिष्ठानने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल अकोले शहराच्या नागरिकांच्या वतीने त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहे. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे मित्र दत्ताजी नवले, आमचे मित्र नितीनजी नायकवाडी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. खरं तर मला सांगायला आनंद वाटेल का या देशामध्ये सध्या प्रयागराज येथे जे काय आपण स्नान करण्यासाठी, पवित्र होण्यासाठी जातोय, तसंच या अगस्तीच्या या ज्या चरणांच्या ठिकाणी असणारी प्रवरामाईच्या ठिकाणी सुद्धा ही जी अमृतवाहिनी वाहत आहेत तिचा आदर करणं, तिचा सगळा या ठिकाणी सन्मान करणं या निमित्ताने या महोत्सवामध्ये होत आहेत. खरं तर रुद्र हे नाव शंकराच्या अर्थाने आहे आणि शंकराला अभिषेक करणारे 11 जे रुद्र आपण म्हणतो त्या रुद्रांचा वाचन करणे हाच अभिषेक असतो आणि म्हणून त्या शंकराला अभिप्रेत असणारं हे रुद्रा फाउंडेशन महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रवरामाईच्या तीरी प्रवरा महोत्सव साजरा करतोय. खरोखर कौतुकास्पद उपक्रम आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
हे उद्या तू कर ना अध्यक्ष.
या ठिकाणी उद्या या प्रतिष्ठानच्या वतीने जो काही या ठिकाणी 101 जोडप्यांच्या वतीने या प्रवरामाईला आरतीचा निमित्ताने अभिषेक करण्यात येणार आहे, त्यात सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
बघताय, हा जो रुद्रा प्रतिष्ठाननी प्रवरामाईचा महोत्सव या ठिकाणी जो साजरा केला गेला आहे, अतिशय मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी आलेत. अकोला निश्चितच हा प्रवरामाईचा घाट, प्रवरामाईचा जी या ठिकाणी रोषणाई, फटाक्याची आतषबाजी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. निश्चितच आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आला. खरं तर या प्रवरामाईच्या ऋणातून मुक्त होणार नाही, निश्चितच आपण उतराई म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला गेला. या उतराई होत असताना मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, जेव्हा सिंधूच्या लहरी नम्र होती जातीवरी, जेव्हा त्या लहरी सिंधूच्या येतात त्यावेळेस निश्चितच आपण वाकलं पाहिजे, नम्र झालं पाहिजे. म्हणूनच हा कार्यक्रम रुद्रा फाउंडेशनने या ठिकाणी केला. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. मी सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद.